एकंदरीत आपण जर पाहिलं तर साधारण 40 तास उलटून गेलेले आहेत. हे जे कोल्ह्याचं पिल्लू आहे अजूनही इथंच आहे. ही कोल्ह्याची जी मादी आहे, म्हणजे ह्या पिल्लाची जी आई आहे, तिला हे पिल्लू सापडत नाही का, कारण ते सापडलेलं दुसऱ्या ठिकाणी आहे, आणून ठेवलं आहे तिसऱ्या ठिकाणी. मात्र आता ते ओरडतंय, त्याला थंडी लागत असेल कदाचित किंवा काय असेल. मात्र वन विभाग प्रयत्न करते की हे जे पिल्लू आहे हे आपल्या आईच्या कुशीत विसावं. दादा, काय नाव आपलं?
राजेंद्र नेरकर.
हे जे कोल्ह्याचं पिल्लू इथं सापडलेले, हे कधी सापडले नक्की?
हे काल 9 तारखेला, 9 तारखेला 11 वाजता, 11:30 वाजता ऊसतोड चालू होती.
सकाळी?
सकाळी. तर ते ऊसतोडीवाल्यांना हे सापडलं होतं. आणि सापडल्याच्यानंतर त्यांनी आवाज दिला की, आणि आवाज दिल्याच्या नंतर त्यांनी बोललो इकडं आणा. तर इकडं आणल्याच्या नंतर आम्हाला वाटलं का वाघाचं आहे. तर वाघाचं नसताना मी कृष्णा, आमचे आत्ते भाऊ आहेत कृष्णा शेठ वाजगी, यांना मी फोन केला का आणि फोटो पाठवले की बाबा असं नाही असं आहे. तर त्यांनी ते साहेबांना, वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्यांना फोन केला आणि ते फोटो पाठवले. तर त्यांनी सांगितलं हे कोल्ह्याचं पिल्लू आहे. मग ते साहेब 4:30 वाजता कंप्लीट इथं आले आणि त्यांनी ते ट्रॅक वगैरे त्यांनी सगळं लावलेला होता. पण रात्री असं झालं, ट्रॅक लावला पण रात्रभर काही ते पिल्लू तिची आई त्या पिल्लापाशी पोचली शकत नाही, काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. तर मग सकाळी परत मी 8:30 वाजता आलो, ते पिल्लू परत कृष्णा शेठला मी फोन केला, ते पिल्लू परत घेऊन मी बंगल्यावरती गेलो आणि तिथं ठेवलं. आणि आपलं टॅप पण घेऊन गेलो होतो, साहेबांनी सांगितलं होतं ना वन अधिकारी साहेब.
कधी? आज सकाळी?
हां,
आज सकाळी पिल्लू नेलं घरी?
हां. आणि परत आत्ता साहेबांनी स्वतः वन विभागीय अधिकाऱ्यांनी आणून परत टॅप लावून ते पिल्लू इथं ठेवलेले. सकाळी दूध पण पाजलं त्याला थोडं. साहेबांनी साहेबांनी रात्री पण सांगितलं, म्हणले 8:30 वाजता तुम्ही उन्हाच्या आधी ते पिल्लू संरक्षित जागी ठेवा आणि मग मी परत 4-4:30च्या टायमिंगमध्ये येईन, वन अधिकारी असे बोलले होते.
सावले.
आणि ते आले 4-4:30 वाजता, परत तिथनं घेतलं आणि तिथं त्यांनी परत टॅप लावून त्यांचं ठेवलेलं आहे.
आता हे पिल्लू ठेवून जवळजवळ आता 35 ते 40 तास उलटलेले आहेत, मात्र त्यांची मादी आलेली नाही, म्हणजे त्याची आई आलेली नाही.
हां हां
तर काय आता ते वन विभागाचं काय म्हणणं आहे, नक्की येईल का?
आता ते साहेबांनी तिथनं घेऊन आलेले आहेत. साहेबांची माझी गाठ नाही झाली, बोलणं नाही झालं. त्यांनी तिथून घेऊन आले आणि त्यांनी लावलेलं आहे.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर साधारण 40 तास उलटून गेलेले आहेत. हे जे कोल्ह्याचं पिल्लू आहे अजूनही इथंच आहे. ही कोल्ह्याची जी मादी आहे, म्हणजे ह्या पिल्लाची जी आई आहे, तिला हे पिल्लू सापडत नाही का? कारण ते सापडलेलं दुसऱ्या ठिकाणी आहे, आणून ठेवलं आहे तिसऱ्या ठिकाणी. मात्र आता ते ओरडते, त्याला थंडी लागत असेल कदाचित किंवा काय असेल. मात्र वन विभाग प्रयत्न करते की हे जे पिल्लू आहे हे आपल्या आईच्या कुशीत विसावं, यासाठी वन विभागाचा प्रयत्न आहे. आणि येथील जे शेतकरी आहेत सगळे, नेरकर, पाटे, वाजगे सर्वजण, तर सर्वांची इच्छा आहे हे पिल्लू आपल्या आईकडं पुन्हा एकदा जावं. आपण जर पाहिलं तर हा जो एरिया आहे या ठिकाणी सगळं ऊसाचं क्षेत्र आहे, द्राक्षाचं क्षेत्र आहे आणि बिबट्याचा वावर आहे. इथं आत्ता आम्हाला बिबट्याने जे कुत्री बित्री जे खाऊन उरलेलं जे त्यांचं जे शिल्लक राहिलेलं असेल त्याचा पण वास येतोय आम्हाला इथे आत्ता. म्हणजे इतकं हे अतिशय धोकादायक असं क्षेत्र आहे. तर हे पिल्लू इथंच ठेवावं की आणखी पुन्हा या शेतकऱ्यांच्या घरी ठेवावं, अशा प्रकारची सुद्धा चर्चा आता या शेतकऱ्यांमध्ये होत आहे.